कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Rajapur तालुक्यातील कोंडे येथील शिक्षक कॉलनीसह अन्य दोन वाड्यांमध्ये अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री पाच घरे फोडून सुमारे सात लाखांचा मुद्देमाल पळवल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मंगळवार दिनांक नऊ जूनच्या मध्यरात्री ही चोरी झाली. Rajapur तालुक्यातील कोंडे येथील शिक्षक कॉलनीसह बौद्धवाडी व मधलीवाडी येथील पाच घरे फोडून चोरट्यांनी सुमारे सात लाख रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. याबाबतची माहिती येथील ग्रामस्थांनी Rajapur पोलिसांना देताच Rajapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमित यादव आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली लांजा डीवायएसपी यशवंत केडगे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तसेच हे दरोडे प्रकरण तपासण्यासाठी रत्नागिरी डॉग स्क्वॉड व रत्नागिरी फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून राजापुरात मोठी घरफोडी झाल्याने पुन्हा चोरट्यांनी आपला मोर्चा राजापूरकडे वळवला आहे असे सांगितले जात आहे. एकाच रात्रीत पाच बंद घरे चोरट्यांनी फोडल्याने Rajapur पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. आता या चोरी प्रकरणाचा Rajapur पोलीस कसून तपास करत असून चोरट्यांसह मुद्देमाल कधी पोलिसांच्या हाती येईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.